नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे दोडका डाळ फ्रायची रेसिपी. तर इथं मी त्याच्यात दोडका डाळ फ्राय बनवण्यासाठी मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली, अर्धी वाटी इथं हरभऱ्याची डाळ घेतली, ते पण स्वच्छ धुवून घेतली एका कुकरमध्ये. त्याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी ओतले. त्यानंतर इथं कट करून शिरा काढून दोडका घेतला होता स्वच्छ धुवून, तो पण आपल्याला टाकायचा आहे कुकरमध्ये. एक टोमॅटो धुवून घेतलं होतं, त्याचे 2 तुकडे करून ते पण कुकरमध्ये टाकायचे आहेत. इथं थोडंसं मी मीठ टाकलं आहे चवीपुरतं. तर इथं हा दोडका डाळ फ्राय खूप छान लागते खायला. कधी कधी दोडक्याची भाजी आपण घरात केली तर मुलं पण खात नाहीत किंवा आपल्या घरातल्या काही मंडळींना दोडक्याची भाजी आवडत नाही, त्यामुळं तुम्ही ह्या पद्धतीने बनवून बघा, खूप छान लागते खायला. तर आता आपण कुकरच्या 4-5 शिट्ट्या होऊन द्यायच्या, तोपर्यंत आपण कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे त्याच्यासाठी. तर इथं आपली डाळ चांगली शिजली, 4-5 शिट्ट्या करून घेतल्या होत्या मी. आता इथं जे आपण टोमॅटो टाकलं होते त्याच्या साली काढून घ्यायच्यात आपल्याला. आणि हे मी सगळं मिक्स करून घेतले व्यवस्थित. डाळ दोडका असा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी नक्की बनवून बघा तुम्ही, खूप छान लागते खायला दोडका डाळ फ्राय. कारण का जशी आपण डाळ फ्राय बनवतो फक्त यातमध्ये दोडका टाकायचा, त्यामुळं ह्याच्या अजूनच चव वाढते ह्या दोडका डाळ फ्रायची. तिथे कढई ठेवली आहे, त्यातमध्ये 2 चमचे तेल ओतायचं आहे आपल्याला. तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी टाकायची, त्यानंतर जिरं टाकायचे. मोहरी तडतडली की कढीपत्ता टाकायचा आहे त्याच्यात. तर ह्याची फोडणी दिल्यानंतर आपण मी 2-3 त्यात मिरचीचे तुकडे टाकले, किसलेला आलं टाकले, त्यानंतर लसूण टाकायचा आहे, तो पण चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक कट करून घेतला होता कांदा बारीक, तो पण टाकायचा आहे, तो पण चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे. इथे एक चक्रीफूल, विलायची आणि दालचिनी आणि एक मिरी टाकली त्यातमध्ये. तिथं हळद टाकली पाव चमचा, अर्धा चमचा मी घरचं तिखट टाकलं. इथं जिरापूड, धनापूड आणि गरम मसाला टाकला आहे. तर हे मसाले सगळे सगळे तेलात परतून घ्यायचे. तर मसाले आपले करपू नये म्हणून थोडंसं पाणी ओतायचे त्यातमध्ये आणि परत तेल सुटेपर्यंत ते व्यवस्थित परतून घ्यायचे. तर जी डाळ आपण शिजवून घेतली होती ती ह्यातमध्ये मी ओतली, त्यात थोडंसं गरम पाणी ओतले, कारण का ते वातलेला व्हिडिओ माझ्याकडून थोडा डिलेट झाला, त्यामुळे ते वातलेलं नाही दाखवू शकले मी तुम्हाला कुकरमधली डाळ. त्यातमध्ये मी गरम पाणी घातले. आता हे मंद आचेवरती आपल्याला अशीच दोडका डाळ फ्राय करून द्यायची मंद आचेवर. तर मी थोडीशी कस्तुरी मेथी टाकली, त्यात वरून कोथिंबीर टाकली. मग अशी मी मीठ टाकलं होतं, त्यामुळं परत थोडंसंच मीठ टाकलं. आता त्याला आपण वरून तडका द्यायचा आहे. तिथे एका पातेलीमध्ये मी 2 चमचे परत तेल ओतले, त्यातमध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची आपल्याला. तर जिरं मोहरी तडतडली की त्यातमध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे.
लाल तिखट टाकायचं आहे अर्धा चमचा त्यातमध्ये परत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यात मी लसूण टाकला आहे परत थोडंसं फोडणीसाठी. लाल तिखट टाकले अर्धा चमचा. आता इथं आपले दोडका डाळ फ्राय तयार झाली, त्याला वरून तडका द्यायचा आहे. तर इथं भाजीला पण बघा डाळीला किती छान कलर आला आहे. वरून कोथिंबीर टाकायची. तर ही दोडका डाळ फ्राय कशी झाली कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण नक्की बनवा, खूप छान लागते खायला. लाईक करा, शेअर करा.